Uddhav Thackeray तीन दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर रवाना झालेले आहेत आणि या दौऱ्यामध्ये ते इंडिया आघाडीच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. या बैठकीपूर्वी Uddhav Thackeray आणि Rahul Gandhi यांच्यात फोनवरून चर्चा झाल्याची माहिती मिळते आणि या संभाषणामध्ये आगामी बैठकीची रणनीती आणि संभाव्य विषयांवर चर्चा झाल्याचं सांगण्यात येत आहे. तर इंडिया आघाडी मजबूत करण्याचा हा प्रयत्न असल्याचं देखील बोललं जात आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे जोडलेले आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. गिरीश, इंडिया आघाडी मजबूत करण्याचा प्रयत्न असल्याचं बोललं जातंय आणि Uddhav Thackeray आता दिल्ली वारीवर पोहोचलेले आहेत, काय नेमके अपडेट्स आहेत?
Uddhav Thackeray काही वेळातच दिल्लीत दाखल होतील. तीन दिवसीय Uddhav Thackeray यांचा दिल्ली दौरा आहे. इंडिया आघाडीची मजबूत राहायला पाहिजे, इंडिया आघाडीच्या बैठका झाल्या त्यामुळे पण बैठका घेतल्या पाहिजेत अशा पद्धतीचं मत काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलं होतं. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी Rahul Gandhi यांची फोनद्वारे संवाद झाला आणि त्यानंतर Rahul Gandhi यांनी उद्धव ठाकरे यांना दिल्लीत बैठकीसाठी निमंत्रित केलं. त्यानुसार आज Uddhav Thackeray हे दिल्लीत पोहोचतील. आज Uddhav Thackeray हे त्यांच्या खासदारांसोबत चर्चा करणार आहेत. संजय राऊत यांच्या निवासस्थानी खासदारांसोबत चर्चा असेल, स्नेहभोजन असेल. त्यानंतर सायंकाळी ते शरद पवार यांची देखील भेट घेण्याची शक्यता आहे. याबाबतची माहिती स्वतः संजय राऊत यांनी दिली. तर उद्या इंडिया आघाडीची बैठक होईल आणि या बैठकीनंतर Rahul Gandhi यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्याला देखील Uddhav Thackeray, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे हे सहकुटुंब ठाकरे परिवार Rahul Gandhi यांच्या घरी निवासस्थानी स्नेहभोजनासाठी जाणार आहे. त्यामुळे Uddhav Thackeray तीन दिवसात ज्या काही दिल्ली दौरा असल्यामुळे राजकीय घडामोडी आहेत त्या घडणार आहेत. देश पातळीवरील ज्या काही राजकीय घडामोडी मागील काही दिवसांपासून घडत आहेत, उप उपसभापती यांचा राजीनामा असेल, त्यानंतर विरोधकांचा आक्रमकपणा असेल, सध्या अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनाच्या काळात संसदेत Uddhav Thackeray जाणार आहेत.
हम्म
त्यांच्या पक्ष कार्यालयाला पक्षप्रमुख
हम्म तर गिरीश, आपण पाहतोय सध्या दिल्लीमध्ये मोठमोठ्या घडामोडी मिळत आहेत. एकीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे भेटतायत तर दुसरीकडे Uddhav Thackeray देखील आता तीन दिवसीय दिल्ली दौऱ्यावर पोहोचलेत. या संदर्भातले अपडेट्स आपण जाणून घेऊ. तुर्तास धन्यवाद.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.